नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आता सेवानिवृत्तीचे वय वाढ, इतके वय होणार, आली नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आजच दहा मिनिटांपूर्वी प्राप्त झालेली बातमी, लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सेवानिवृत्तीचे वय इतके होणार, तर जाणून घ्या सविस्तर माहिती ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्णपणे माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनात निवृत्तीचा काळ अत्यंत महत्त्वाचा असतो. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांचे नवे आयुष्य सुरू होते. या नव्या आयुष्यात वेळोवेळी कर्मचाऱ्यांच्या कामाची वयोमर्यादा वाढवण्याची किंवा वाढवण्याच्या मागणीबाबत सातत्याने कर्मचारी व संघटना सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यासाठी लढा देत आहे. निवृत्तीचे वयाबाबत संसदेत हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. अनेक प्रश्नांची उत्तरे संसदेत लेखी स्वरूपात देण्यात आली आहे. पण सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेत असताना वेळेपूर्वी मर्यादा येणार का? सरकारी सेवेत राहण्याचा कमाल वयोमर्यादा कमी होणार का? सेवेत राहण्याची वयोमर्यादा कमी होणार आहे काय? हेही या उत्तरातून स्पष्ट आहे. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचा, त्यांच्या कार्यक्षमतेचा आणि त्यांच्या कामाचा विचार केला जात नाही का, असाही प्रश्न उपस्थित केला जात होता. तर काही लोकांकडून असा प्रश्न होता की सेवानिवृत्तीचे वय तीस वर्षाच्या कालावधी संपल्यानंतर कर्मचाऱ्यांनी येथे दप्तर भरावी लागणार नाही, हाही देशाच्या संसदेत महत्त्वाचा प्रश्न पोहोचला. सरकारने सेवानिवृत्ती संदर्भात पूर्णपणे परिस्थिती स्पष्ट केली आहे. यावर भारत सरकारच्या संसदेतून उत्तर देण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या वयात वाढ करणे किंवा कमी करण्याबाबत कुठे धूर किंवा ठिणगी पडली नाही. याबाबत सरकारने अद्याप कोणताही निर्णय किंवा ठोस निर्णय घेतलेला नाही. कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या संदर्भात घेतला नसल्याचे सांगितले. सध्या कर्मचाऱ्यांची वयाची मर्यादा कमी वाढवली कमी करून वाढवली जाणार नाही. तसेच कर्मचाऱ्यांच्या सांगण्यात आले आहेत. हा प्रश्न आणि हे उत्तर निवृत्तीच्या वयाच्या संदर्भात दोन हजार नंतर जन्मलेल्या सर्व लोकांच्या रोजगारीसाठी सरकार काही योजना आखत आहे काय, असाही प्रश्न खासदार तेजस्वी सूर्या यांच्या मार्फत सरकारला विचारण्यात आला. या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांची वयोमर्यादा तीस वर्ष करण्याचा प्रस्ताव आहे काय? कर्मचाऱ्यांना तीस वर्षे सेवा देणार की साठ वर्षे निवृत्ती देणार, यापैकी काय देण्यात येईल? या प्रश्नाचे उत्तर सरकारने पुढील प्रमाणे दिले. वयोमर्यादा वाढवण्याचा बाबत कोणताही विचार सुरू नाही, हे सरकारचे लेखी उत्तर आहे. केंद्र सरकारने सध्या असा कोणताही प्रस्ताव नसल्याचे उपस्थित केले आहे. याबाबत सविस्तर स्पष्ट केले आहे की सरकारने याबाबत म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचे किंवा कमी करण्याचे याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. सध्या तरी सरकारी कर्मचाऱ्यांचे वय कमी करून रोजगारांना रोजगार तरुण रोजगारांना उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन केले जात नाही. सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भात लोकसभेत अनेक सदस्यांकडून असा प्रश्न विचारला गेला. केंद्र सरकारने स्पष्टपणे जाहीर केले की सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वाढवण्यात येणार नाही, तसे कमीही केले जाणार नाही. निवृत्तीचे वय वाढवण्यासंबंधीचे अनेक प्रश्न आले असल्यामुळे भविष्यात याबाबत कोणताही प्रकारचा विचार येथे स्पष्ट केला नाही. जी परिस्थिती आहे ती चालू राहणार राहणार आहे, कायम राहणार आहे. एकीकडे तरुणांना रोजगार प्राप्त करून देण्याचे असल्यामुळे या संदर्भात अनेक प्रश्नांची गुंतागुंत निर्माण झाली आहे. त्यामुळे सेवानिवृत्तीबाबत सरकारने पुढे फार मोठी समस्या निर्माण झाल्यामुळे सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात वाढवणे किंवा कमी करणे याबाबतचे धोरण पूर्ववत राहणार आहे. म्हणूनच सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात वाढ होईल अशी आशा धरू नये किंवा कमी होईल असेही समजू नये. पूर्वीपासून चालत आलेली पद्धत ती पुढे चालू राहणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.